नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवरती. माझं नाव नैना आहे. एक दिवशी मी माझ्या मावशीच्या घरी गेले होते. मी सुशिक्षित आणि शहराकडे राहायचे. दिसायला देखणी आणि तेवढीच मी सुंदर होते. मात्र माझी मावशी होती, तिला मुलगी नव्हती आणि ती वयस्कर असल्यामुळे सतत ती आजारी असायची. एकदा ती खूपच आजारी होती. त्यावेळेस माझ्या मावस भावाचा फोन आला आणि अगं मावशीजवळ कोणीच नाही, मावशीला काही दिवस मावशीजवळ ये असं तो म्हटला. मग काय, चार मावशीतनी मी एकटीच मुलगी होते म्हणून मी मावशीच्या घरी गेले. त्यावेळेस माझं लग्न तसं बरेच दिवस झाले होते. मावशीच्या घरी मी आले, पण माझे काका आणि माझा मावस भाऊ ह्यांना खूपच धावपळ करावी लागत असायची. घरी नेहमी कोणी ना कोणी तिला पाहायला पाहुणे यायचे. त्याच्यातच नेहमी काही झालं तर तिला दवाखान्यामध्ये न्यायला लागायचं. आणि माझ्या मावशीचा मुलगा, त्याचा एक मित्र होता शेजारचा, त्याचं नाव विजय. तो नेहमी घरी असायचा. एक दिवशी माझी आणि त्याची ओळख झाली. मावशीला दवाखान्यात नेल्यानंतर रात्री माझ्याजवळ कोणीच नव्हतं. मला एकटीला भीती वाटत होती म्हणून त्याला घरी जायला सांगितलं. मी घरी एकटी असताना त्या शेजारच्या विजयने येऊन बाई गं माझ्यासोबत काय केलं आणि रात्रभर कसा आनंद घेतला, पुढे काय घडलं ती सगळी कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करू. नमस्कार, माझं नाव नयन. मी साधारणतः तिसीमधले. शहरामध्ये मला दिलं होतं. तसं माझे आईवडील पण इकडेच राहायचे आणि मी पण. मला सासरचे पण खूपच चांगले मिळाले होते. माझे मालक मला खूप प्रेम करायचे. मी अगदी माझ्या मनासारखं वागत असायचे. माझी सासूबाई नणंद मला खूपच समजून घेत असायची. चौघी मला मावशी होत्या. त्याच्यातच माझी एक मोठी मावशी होती. तिला बिचारीला मूलबाळ होतं, मात्र मुलगी नव्हती. एकुलता एक मुलगाच होता आणि तो पण चांगल्या नोकरीला. एक दिवशी झालं असं, मी सासूबाई वगैरे बसलो होतो. त्याच वेळेस माझ्या मावस भावाचा मुलगा आला. फोन आला आणि त्यावेळेस तो म्हटला की अगं मावशीला म्हणजे आईला खूपच त्रास होतोय, ती आजारी असते सगळं. मी म्हटलं का रे, काय झालं? त्यावेळेस तो ते मला म्हटला की बघ ना, आजारी असते आणि तिचं करायला कोणीच नाही, एखादी तरी लेडीज पाहिजे आणि सध्या तरी कोणालाच टाईम मिळत नाही बघ. मी म्हटलं की हो, तू म्हणतोय ते बरोबर आहे.
पण अरे मी कशी येणार? त्यावेळेस तो म्हटला की 2-3 दिवसासाठी तरी ये, ती सारखी तुझं नाव काढत आहे. हे ऐकून मला पण खूप वाईट वाटलं. माझ्या सासूबाई तिथेच बसल्या होत्या, त्यांनी हे सगळं ऐकलं. त्यावेळेस माझ्या सासूबाई खूपच हळव्या स्वभावाच्या. मला म्हटल्या की नयन, असं कर, आता तुझी मावशी तुला बोलवते तर जा, चांगले आठवडाभर राहा आणि तिला काय हवं नको ते पहा. मी म्हटलं बरं ठीक आहे. माझ्या सासूबाई पण खूपच जुन्या विचाराच्या होत्या आणि खूपच माणुसकीला चांगल्या होत्या. मग काय, मी माझ्या मालकाला विचारलं तर मालक म्हटले की बरं, आता एवढे विनंती करतेत घरचे तर जा. मग काय, मी पण 2च दिवसामध्ये निघाले. मावशी खेडेगावात राहत असायची आणि तिच्या मुलाचं म्हणजे माझ्या मावस भावाचं अजून लग्न झालं नाही. लग्नाचं वय आहे पण तो अजून तरुण आहे. नुकतीच त्याला चांगली नोकरी लागली होती खेडेगावात. मी ज्या दिवशी आले त्या दिवशी मात्र मावशीला खूप बरं वाटलं. ती सतत आजारी असायची, त्यामुळे ती सतत तिच्या रूममध्ये बेडवरतीच असायची जास्त करून. आल्यानंतर मी घर सगळं आवरलं, व्यवस्थित केलं, स्वच्छता वगैरे नीटनेटकेपणा केला. मी ज्या दिवशी आले त्या दिवशी मी गाऊन घातला होता. मी घरामध्ये असताना एक तरुण तिथे आला होता आणि तो सतत माझ्याकडे पाहायचा. सुरुवातीला मला वाटलं की माझ्या मावशीच्याच नातेवाईकातला कोण असेल, पण तो मात्र शेजारचा होता. त्याचं नाव विजय होतं. त्याच्याकडे तो नेहमी घरी येत असायचा आणि मला पाहायचा. सुरुवातीला मला खूप वेगळं वाटलं, मात्र हळूहळू माझी आणि त्याची चांगली ओळख होऊ लागली. मावशीला रोज सकाळी आंघोळ घालावी लागत असायची, त्याच्यामुळे तिला धरून अगदीच नेऊन आंघोळ घालावी लागायची. तोपर्यंत मी घरातलं सगळं स्वयंपाक वगैरे आवरायचा. मावशीच्या नातेवाईक आणि गावातले सगळेजण पाहायला वगैरे दिवसातून 1 ते 2 लोकं यायची. मग त्यांच्या चहा पाण्याचं मलाच पाहावं लागत असायचं. एक दिवशी झालं असं, मावशीचा मुलगा पण कामाला गेला होता आणि माझे काका पण घरी नव्हते. मावशी एकटी झोपलेली होती आणि त्याच वेळेस मी रूममध्ये दुपारच्या वेळेस आराम करत होते. आता एकटी म्हटल्यावर मला पण बसून खूपच कंटाळा आला होता. म्हणून मग मी माझ्या रूममध्ये, म्हणजे बाजूला एक रूम होती डबल, तिथं मी आराम करत होते. कामाने थकल्यामुळे झोपी गेले. त्याच वेळेस मग काय, तो शेजारचा विजय आला आणि म्हटला की अहो फोन बंद आहे का तुमचा? तो डायरेक्टच रूममध्ये आला. हे पाहून मी थोडीशी चकित झाले. मी म्हटलं का हो, काय झालं? त्यावेळेस तो म्हटला की अहो तुमचा तो भाऊ म्हणजे सुशांत फोन करतोय, तुम्ही उचललं नाही. मी म्हटलं अहो मी झोपलेले. त्यावेळेस तो म्हटला की म्हणून त्याने माझ्या फोनवर फोन केला आणि सांगितलं की दुपारच्या गोळ्या आहेत, दिल्यात का? त्यावेळेस मला जाग आली आणि म्हटलं की हो बाई गं, मावशीच्या गोळ्याच द्यायचा विसरले मी, हां देते म्हटलं. त्यावेळेस मग त्याच्यासमोरच मी मावशीला गोळ्या दिल्या.
कारण की दुपारचं पण थोडंसं मेडिसिन होतं. गोळ्या दिल्यानंतर मी बाहेर येऊन बसले. मावशी तिच्या रूममध्ये आराम करत होती. मी म्हटलं की तुम्हाला फोन केलता का? हां. मग आम्ही बोलू लागलो. त्याचं नाव तेव्हा मला समजलं. आम्ही बोलत असताना मला असं जाणवलं की तो सारखाच माझ्याकडे टक लावून पाहत आहे. नंतर मी पाहिलं तर बाई गं, माझ्या गाऊन मी व्यवस्थित सावरला. त्याच्यामधून माझे उठाव दिसणारे ते सुंदर आणि अगदी सहज नजरेस पडेल असलं सौंदर्य त्याला दिसले होते. मी त्याला व्यवस्थित गाऊन केला. त्यावेळेस तो मला म्हटला की अजून माझं लग्न झालं नाही, मात्र सुशांत माझा चांगला मित्र आहे आणि ह्या काकू अगदी घरातले असल्यासारखं माझं आणि त्यांचं नातं आहे. त्या नेहमी आमच्या घरी असतात आणि आमच्या घरातले प्रत्येक सुखदुःखात त्यांच्यासोबत असतात. आम्ही बोलत होतो. माझी पण चांगलीच त्याची ओळख झाली. हसून खेळून. मी शहरात राहणारी, त्यामुळे दिसायला अगदी गोरीपान आणि पांढरी शुभ्र होते. त्याचं अजून लग्न झालं नव्हतं, पण त्याच्या मनात काय आहे मी लगेच हेरलं, पण मी जास्त लक्ष दिलं नाही. असेच 2 दिवस गेले. मात्र एका रात्री संध्याकाळी मावशी खूपच आजारी पडली होती आणि तिला हॉस्पिटलमध्ये न्यायचं होतं. तिला काका आणि मावशीचा मुलगा म्हणजे माझा तो मावस भाऊ घेऊन दवाखान्यामध्ये गेले. काही वेळांसाठी लगेच माघार येणार होते. मात्र माझ्या मावस भावाचा फोन आला आणि म्हटला की डॉक्टरांनी ॲडमिट करायला लावलं आहे आईला, तर तू तिथेच थांब, मग घरी कशाला इकडं संध्याकाळच्या वेळेस येते आणि रात्रीचं लेडीज तू थांबू पण शकत नाही, मी आहे आईजवळ. मी म्हटलं बरं ठीक आहे, मी थांबेन घरी. मी असं म्हटलं. मात्र तो मला म्हटला की हो, पण संध्याकाळी तू घाबरशील. मी म्हटले नाही, मी कशाला घाबरते. पण खरंच मला मावशीच्या घरी एकट्याला थांबायला खूपच भीती वाटत होती, कारण की मी एकटी पहिल्यांदाच असं आणि त्यांचं घर गावामध्ये होतं आजूबाजूला, आणि सतत घरी आजारी असलेले व्यक्ती आज घरात नव्हती तर खूपच मला वेड्यासारखं होऊ लागलं होतं. मला खरं भीती वाटत होती. त्यावेळेस मी ही गोष्ट माझ्या मावस भावाला सांगितली की अरे मला घरी थांबू वाटत नाही, मी येते वाटलंच तर तिकडे हॉस्पिटलमध्ये. तो म्हटला नाही अगं तू घरीच झोप, कशाला उगं तुला पण त्रास होईल. त्यावेळेस तो म्हटला बरं थांब, मी विजयला फोन करतो, त्या शेजारच्या माझ्या मित्राला, तो येईल काही वेळासाठी तिथे. मी म्हटलं बरं ठीक आहे. मी असं म्हटलं आणि मोबाईल ठेवला. मला तर जेवणसुद्धा करू वाटत नव्हतं, कारण की माझी मावशी आजारी होती. फोन ठेवला तोपर्यंत थोड्याच वेळात विजय आला. पहिल्यांदाच मी आणि तो अगदी निवांत आणि मोकळे होतो. त्यावेळेस मी म्हटलं की तुम्हाला यायला सांगितलं का? त्यावेळेस तो म्हटला की हो, सुशांतचा फोन आला आणि म्हटला की आम्ही सगळे बाहेर आहोत, तुमच्या जोडीला कोणी नाही, तुम्ही घाबरचाल. मी म्हटलं अहो तसं काही घाबरणार नाही मी.
पण नवीन ठिकाणी नाही लागत माझं मन. त्यावेळेस तो मला म्हटला की नका काळजी करू, मी थांबतो इथे. मी म्हटलं बरं. त्यांनी मला विचारलं, तुम्ही जेवण केलं का? मी नाही म्हटलं. तर तो म्हटला, का हो, करा ना जेवण. मी म्हटलं की मला भूक नाही अहो, जेवणच जाणार नाही. त्यावेळेस तो म्हटला की तसं काही नका म्हणू, थांबा मी जेवण वाढतो. मी नको म्हणत होती, तरी पण त्यांनी जेवण गरम केलं आणि मला जेवण दिलं. बाई गं, किती माझी काळजी घेत होता हा शेजारचा आणि किती माणुसकीचा व्यक्ती वाटत होता मला. मी जेवण केलं, तो घरूनच जेवण करून आला होता. आम्ही असंच बोलत थांबलो होतो. त्यावेळेस बोलता बोलता तो मला म्हटला की माझ्या पलीकडे राहते एक शेजारीण, तिचं नाव शुभांगी आहे आणि ती रोज मला फोन करते, मला भेटण्याची विनंती करते, मात्र मी जात नाही. मी म्हटलं, का हो, असं का? त्यावेळेस तो म्हटला की मला ती आवडत नाही, दिसायला एवढी देखणी नाही, मात्र खूपच माझ्यावर ती फिदा आहे आणि मला भेटण्याची नेहमी विनंती करते. घरी तिचे मालक नसले की मला फोन करते आणि हे मला आवडत नाही असं कोणाच्या घरी जाणं. मी म्हटलं, हो ते तर आहेच, एका लग्न झालेल्या व्यक्तीसोबत आनंद घेणं चुकीचंच आहे. असं आम्ही बोलतच होतो. त्याच वेळेस नेमका त्याला फोन आला. संध्याकाळचे 10 ते 10:30 वाजले होते. त्यावेळेस ती म्हणत होती की आज घरी कोणी नाही, आज चांगल्याच मी मस्त आणि चांगल्याच मूडमध्ये आहे, तू ये ना एकदा तरी मला भेट. मात्र तो नाही म्हटला आणि फोन ठेवून दिला. मी म्हटलं, काय हो, एवढं काय तुमच्यामध्ये आहे जे तिला आवडले? त्यावेळेस तो म्हटला, काही नाही हो, एकदा असंच चुकून माझी आणि तिची भेट झाली, त्यावेळेस मी तिला चांगलाच आनंद दिला आणि तेव्हापासून ती खूपच माझ्यावर अवलंबून आशेवर आहे. तिला मी चांगलंच बऱ्यापैकी सुख दिलं होतं. हे ऐकून मात्र नकळत क्षणात माझ्या मनात काय माहीत वेगळ्याच भावना आल्या. क्षणात असं वाटलं की खरंच ह्याचा एवढा चांगला आहे का आणि हा एवढा सुख देतो का? मी मात्र त्याच्यावरून लक्ष विचलित करत होते. त्यावेळेस तो सांगू लागला की मी तिला असलं सुख दिलं, तिला आयुष्यात कधी कोणीच एवढा आनंद दिला नव्हता. माझ्या करण्याच्या पद्धतीने तिला खूपच मनसोक्त आणि मन भरून सुख मिळाल्याची जाणीव तिला झाली आणि तेव्हापासून ती माझ्यावर खूप वेडीपिशी आहे. ती मला म्हणते, तू म्हणशील ते मी करायला तयार आहे, पाहिजे एवढा पैसा घे, पण मला एकदा भेट. पण मी तिचा विषय कधी संपवला आहे. हे ऐकून माझी खूप इच्छा होऊ लागली होती. मग बोलता बोलता तो मला म्हटला की माझी तर इच्छा आहे तशी, पण मला तर तुम्हीच आवडता. हे ऐकून मी आश्चर्यचकित झाले. मी म्हटलं, काय? तो म्हटला की हो, पहिल्या दिवसापासून मी तुमच्या बोलण्याला आणि तुमच्या ह्या सुंदर दिसणाऱ्या रूपाला खूपच भाळलो आहे. काय माहीत, मात्र घरी जरी गेलो तरी मला तुमचाच विचार येतो. असं वाटतं तुम्हाला बोलावं, तुम्हाला पाहावं. असं का होतंय माहीत नाही. मात्र पहिलाच तुम्ही व्यक्ती आहात जे मला एवढे आवडला. नाहीतर मी माहीत आहे ना तुम्हाला, तो तसा दिसायला काही वाईट नव्हता. रंगाने जरी सावळा असला तरी अंगाने धनधाकट, धिप्पड आणि चांगलाच पिळदार असा होता. सहज कोणी पण त्याच्या प्रेमात वेडपिसं होईल असाच. मात्र मला असं काही करायचं नव्हतं. तो म्हटला की एकदाच फक्त माझ्याकडून सुख घेतला तर तुम्ही अगदी पैज लावून मी सांगतो की पुन्हा पुन्हा तुम्हाला माझ्याकडून आनंद घ्यावा वाटेल. हे ऐकून मी आश्चर्यचकित झाले होते. मला विश्वासच बसत नव्हता. बोलता बोलता मी म्हटलं की खरंच की असंच काय म्हणता? तो म्हटला की एकदा घेऊन तर बघा आनंद, कसं तुम्हाला चांगलं वाटते. बाई गं, आणि असं मी म्हणतच होते. तेवढ्यात मी म्हटलं बरं चला, असंही मी एकटीच आहे, इथे मला कोणी पाहणार नाही. मला पण पाहायचं आहे नक्की काय आहे तुमच्यामध्ये, असं मी म्हटले आणि त्याला रूममध्ये आतल्या घेऊन आले. त्याने दरवाजा पुढे ढकलला आणि तो रूममध्ये आला. मला जवळ घेतलं आणि वेड्यासारखे ओठांवर ओठ टेकले आणि सुख देऊ लागला. तो मात्र शेजारचा एक काही दिवसांपूर्वीच ओळख झालेले तरुण आज माझ्यासोबत आनंद घेत होता आणि मी पण ह्या माझ्या अगदी एकट्या पडलेल्या आयुष्यात कोणाला तरी साथीदार बनवत होते. बाई गं, मला वाटलं नव्हतं, मात्र तो चांगलाच मला सुख देऊ लागला. ओठांवर ओठ टेकले आणि वेड्यासारखं प्रेम मला करू लागला. सुंदर क्षणाचे चांगलेच आनंद देऊ लागला. मी मात्र वेडीपिशी झाले होते. घरी प्रसंग काय होता आणि मी काय करते ह्याचंसुद्धा मला जरासुही भान राहिलं नव्हतं. तो मात्र सुख मला देतच होता, देतच होता. मीच मात्र अगदी स्तब्ध आणि आश्चर्यचकित होत होते. मात्र हळूहळू मी पण चांगलीच रंगात येऊन आहे ह्या क्षणाचा पुरेपूर आनंद घेत होते. असं वाटत होतं की हा क्षण थांबूच नये, असंच सुख मला देत राहावं त्याने. शेवटी आम्ही रात्रभर 5 ते 6 वेळा आनंद घेतला आणि मी पण आश्चर्यचकित झाले. अगदी एका दिवसातच जणू मला त्याच्यावर खूपच जीव जडला आणि खूपच मनासारखं प्रेम जडलं होतं. मात्र तिथे मी काही दिवस राहिले आणि जेवढा रिकामा वेळ मिळायचा की दुपारचं मी निवांत असायचे, तो यायचा आणि असंच मला सुख द्यायचा. ती दिवस माझ्या चांगलाच लक्षात राहिला. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि हो, नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.